कथेचे नाव बंड्या नापास झाला. एक हलकी फुलकी वास्तववादी कथा. लेखक सुभाषराव गुरव. मोहन आप्पा व राधा वहिनी यांना गावात थोडी थोडी शेती, पोटापुरतं उत्पन्न निघणारी. धाकटा भाऊ सदाशिव मुंबईत नोकरीला, त्याची आणि आर्थिक मदत व्हायची, त्यामुळे खाऊन पिऊन सुखी म्हणता येईलस हे कुटुंब. या जोडप्याला एकुलता एक मुलगा बाळासाहेब. पण समध्या गावात बंड्या या नावा टोपण नावाने परिचित. एकुलता एक मुलगा असल्याने अर्थातच बंड्या समद्यांचा लाडका. बंड्या लहानपणापासूनच खोडकर, अवखळा असा. शाळेत मारामारी करणे, खोड्या काढणे, दप्तरं दडवून ठेवणे इत्यादी गोष्टी तो करायचा. विद्यार्थ्यांच्या अंगावर शाई पण टाकायचा. असले नानाविध उद्योग त्याचे चालू असायचे. राधा वहिनींकडे रोजच्या रोज त्याच्या मित्रांच्या आईबरोबरची भांडणं ठरलेली असायची. बंड्याला आवरणे शिक्षकांनाही कठीण जायचे. शिक्षकांच्या तक्रारी घरी यायच्या. मात्र थोडं रागवणं ह्यापेक्षा जास्ती काही शिक्षा ते द्यायचे नाहीत. आई वडीलच, कारण अर्थातच बंड्या खूप लाडका व एकुलता एक चिरंजीव होता. बंड्याला मैदानी खेळांची आवड होती. कबड्डी, खो खो, आटापाट्या यासारखे आवडते खेळ त्याचे. सूरपारंब्या, विट्टी दांडू, लप्पाछप्पी ह्याच्यात तर त्याचा कोणी हात धरू शकत नव्हते, इतका तो तरबेज. शाळेतील मैदानी खेळांच्या स्पर्धेत हमखास बक्षीस मिळवायचा. त्यामुळे फिजिकल एज्युकेशन शिक्षकांचा तो आवडता विद्यार्थी होता. जांभळांच्या सीझनमध्ये जांभळांच्या झाडावर, आंबे आंब्याच्या शेंड्यातील कैऱ्या काढण्यात बंड्या एकदम वाकबगार. करवंदांच्या सीझनमध्ये डोंगराच्या पायथ्याशी झुडपात हमखास सापडणार. म्हणजेच गावच्या प्रत्येक शिवारातून हरेक प्रकारचा रानमेवा मिळवण्यासाठी बंड्या आटोकाट प्रयत्न करणार आणि खचून हाणणार देखील.
एकटा एकटा म्हणून आई व व वडील दोघेही सोन्याचा घास करून खायला घालणार त्याला. त्यामुळे तसेच खेळण्यामुळे भरपूर व्यायाम होत असे. परिणामी बंड्याची तब्येत एकदम खणखणीत. खेळण्यासाठी इतर जण जे पारंपरिक साधनं वापरायचे त्याऐवजी हा काहीतरी वेगळं करून खेळत असे. म्हणजेच उदाहरणार्थ बाजारातून मोटार आणून एखादा मुलगा खेळत बसतो, तर हा तसे न करता त्या मोटारीत बॅटरी सेल घालायचा, त्याचे कनेक्शन मोटारला देणार व ती मोटार ॲटोमॅटिक करणार. मग अशा मोटारबरोबर खेळणे त्याला अधिक आनंददायी वाटायचे. अगदी लहान वयात तीन चाकी सायकलसाठी पाठीमागच्या चाकाला त्याने दात्र्यांचे बेरिंग बसवले व पुढील पायंडलला देखील चैन चकती बसवून घेतली. दोन्हीवर बसेल अशी एक चैन लावून घेतली. मग काय, पायंडल मारलं की कमी शक्तीमध्ये अधिक वेगात सायकल धावू लागायची. म्हणजेच उपलब्ध साधनांचा उपयोग करून आणि कल्पकता वापरून एखादी गोष्ट अधिक उपयुक्त व आनंददायी कशी ठरेल अशी त्याची बुद्धी चालायची. अशा पद्धतीचे तांत्रिक डोके त्याला जन्मताच लाभलेले होते. बंड्या जेवढा टार्गट, थोडासा आगाऊ, तितकाच प्रेमळ सुद्धा, आज्ञाधारक पण तितकाच, इतरांना सहकार्य करण्याच्या वृत्तीचा देखील होता. आई, वडील, काका, काकू, चुलत भाऊ, बहिणी यांच्यावर त्याचे खास असे प्रेम होते. खोडकर, अवखळ पण तेवढाच आणि प्रेमळ पण तेवढाच. एखाद्याने एखादे छोटे काम सांगितले आणि ते त्याने केले नाही असे कधीच नाही. असा हा चुणचुणीत व्यावहारिक ज्ञानाने हुशार मुलगा सगळ्या गावकऱ्यांचा तितकाच लाडका होता. तर अशा ह्या बंड्याचे चालू वर्ष हे दहावीचे वर्ष होतं. बोर्डाची परीक्षा, अभ्यास भरपूर करायला हवा, मात्र अभ्यासापेक्षा बंड्याचे लक्ष खेळण्यावर व उनाडक्या करण्यातच जास्त. म्हणून मोहन आप्पांनी त्याला देशपांडे सरांचा क्लास लावला होता. किमान क्लासमध्ये जे करेल त्यामुळे तो पास नक्कीच होईल अशी सर्वांनाच अपेक्षा. स्वतः आप्पा व राधा वहिनी बंड्याकडे बारीक लक्ष ठेवून असत. तो बाहेर खेळायला जात नाही ना, तसेच रानामाळात कुठे उंडारत तर नाही ना, इकडे बारीक लक्ष ठेवून असत दोघेही. त्याला दररोज पहाटे पाच वाजता गजर लावून अभ्यासाला उठवत असत. शक्य तेवढा अभ्यास हे दोघेही करवून घेत असत. नियमित क्लासला जातो का हे कटाक्षाने पाहिले जायचे. आणि झालं, एस एस सी बोर्डाची परीक्षा झाली एकदाची.
अरे पेपर कसं गेलं र बंड्या? आप्पा म्हणाला. हं, लय लय भारी गेलं, बंड्या म्हणाला. जून महिना उजाडला. रिझल्टचे दिवस जवळ यायला लागले. बंड्या एकदम मजेत, कसलंच टेन्शन नाही. खाणार पिणार, खेळ खेळणार, ऐश करणार नुसती. इकडे मोहन आप्पा व राधा वहिनी यांनाच बंड्याच्या रिझल्टचं टेन्शन. सोळा जूनला रिझल्ट तारीख डिक्लेअर झालेली. आई वडील दोघेही गॅसवर, मात्र बंड्या एकदम मजेत. म्हणजे रिझल्टशी त्याचा कसलंच सोयरसुतक नव्हतं. सोळा जून उजाडला, निकाल लागला आणि बंड्याच्या वर्गाचा निकाल पंच्याऐंशी टक्के लागला होता. मोहन आप्पा व राधा वहिनी यांच्यासाठी मात्र हा दिवस अतिशय अतिशय दुःखदायक उजाडला, कारण बंड्या नापास झाला होता. अक्षरशः आभाळ कोसळले मोहन आप्पा व राधा वहिनींवर. वहिनी तर ढसाढसा रडायलाच लागल्या. अन्न पूर्ण वर्ज्य केलं. बंड्याचं नापास होणं वहिनीने फार फार जीवाला लावून घेतलं. त्या रडत रडतच बोलू लागल्या, इतका अभ्यास करून घेतला आम्ही दोघांनी बी, आणि हे काय घडलं, असं कसं घडलं भलतंच. राधा वहिनी शेजारच्या काकूंना सांगत होत्या. बंड्याला रानातनं जांभळीच्या झाडावरून उतरवून घरी आणला आप्पांनी आणि त्याचा निकाल त्याला सांगितला. बंड्या पूर्णपणे निर्विकार, त्याच्या चेहऱ्यावर कसलेच भाव नव्हते, दुःखाचा तर लवलेशही नव्हता. मात्र दोघंही नवरा बायको बंड्यावर जरासुद्धा रागवले नाहीत, कारण अगदी सरळच होतं. दोघांनाही बंड्याचा दहावीचा रिझल्ट जिव्हारी लागला होता. जणू काही बंड्याला आता कसलेही भवितव्यच नाही अशी भावना मनात घर करून राहिलेली होती त्यांच्या सारखी सारखी. इतर बंड्याचे सगळे मित्र पास झालेले, बंड्याच नापास झालेला. खूप खूप मनाला वेदना व्हायच्या दोघांच्या पण. बंड्या मात्र अगदी आनंदी व उत्साही सदा आणि कदा. आता काय करायचं? बंड्या नापास झाला, त्याचं कसं व्हायचं? त्याला काही भवितव्य नाही. बाकी सगळे पास झाले, आमचा बंड्याच का नापास झाला? ईश्वरा, आम्ही काय गुन्हा केला हे परमेश्वरा? दोघंही नुसते जीवाला यातना यातना करून घेत होते.
एक दिवस फिजिकल एज्युकेशनचे शिक्षक महाडिक सर घरी आले आणि त्यांनी दोघांनाही काही समजुतीच्या गोष्टी सांगितल्या. त्यामुळे दोघेही मनाने काही अंशी सावरले. असेच काही महिने मध्ये गेले. I T आयची प्रवेशाची जाहिरात महाडिक सर यांनी घरी आणून दिली व दहावी नापास विद्यार्थ्यांसाठी काही तांत्रिक कोर्स असतात हे आप्पा व वहिनींना सांगितले व या ठिकाणी अर्ज करण्यास सांगितले. त्याप्रमाणे अर्ज करण्यात आला. साधारण सप्टेंबरमध्ये त्याला ऑटोमोबाईल इंडस्ट्रीशी निगडीत एक कोर्सला ॲडमिशन मिळाले. बंड्या तेथे जॉईन झाला. एक वर्षाचा कोर्स होता. फारसा अभ्यास नव्हताच. प्रॅक्टिकलला नियमित हजर असणे व ते व्यवस्थित करणे आवश्यक होतं. मग काय, बंड्याला अभ्यास तर अजिबात आवडतच नव्हता व तांत्रिक गोष्टीत त्याला लहानपणापासूनच खूप खूप रस होता. वार्षिक परीक्षा झाली आणि थेअरीपेक्षा प्रॅक्टिकल परीक्षेला उत्तम मार्क्स मिळवून बंड्या चांगल्या मार्क्सनी I T I pass झाला. आणि गेल्या वर्षीचे मोहन आप्पा व राधा वहिनी यांचे दुःख यावर्षी काही अंशी कमी झाले. मात्र दहावी नापास झाला याची सल मनाला त्यांच्या बोचतच होती. पुण्याला अप्रेंटिसशिप म्हणून एका ऑटोमोबाईल कंपनीत बंड्याला नोकरी लागली. आता त्याने दहावीचा रिपीटर विद्यार्थी म्हणून एक्सटर्नल अर्ज देखील भरलेला होता व तेथेच एक क्लास पण लावला व आश्चर्य म्हणजे तो दहावीला देखील पास झाला व ज्या कंपनीत अप्रेंटिस केली तेथेच प्रामाणिक, कष्टाळू, होतकरू विद्यार्थी म्हणून सर्टिफिकेटसुद्धा मिळवले. आता तो दहावी पास देखील झालेला होता व अनुभवाचे नामांकित ऑटोमोबाईल कंपनीचे ए ग्रेड सर्टिफिकेट त्याला प्राप्त झालेले होते. साधारण दोन महिन्यात त्याला होंडा कंपनीचे नोकरीसाठी बोलवणे झाले. पगारही चांगला मिळायला लागला. थोड्याच दिवसात बंड्या आर्थिकदृष्ट्या साव स्वावलंबी झाला. बाकीच्या वर्गमित्रांचे करिअर अजून पण चाच पडत होते, तर बंड्या वेल सेटल्ड झाला होता आणि तेही अगदी कमी वयात. मोहन आप्पा व राधा वहिनी आता अभिमानाने आपल्या मुलाचे यश सगळीकडे सांगत होते. असा हा बंड्या उर्फ बाळासाहेब, हॅप्पी गो लकी, सतत आनंदी उत्साही राहणं, एखाद्या गोष्टीचा अनावश्यक बाऊ करून न घेता, दडपणात न राहता सतत सकारात्मक राहिले तर पर्यायी संधी ह्या आपोआपच आपल्याकडे चालून येतात. याचे ठळक उदाहरण म्हणजे बंड्या.